शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत, जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. आणि सर्वप्रथम तुमच्या सर्वांचे आभार, कारण आपण आज नुकतेच एक लाख एकतीस हजार सबस्क्रायबरचा टप्पा पूर्ण केला आहे. तर नेहमीप्रमाणे आज एक नवीन काहीतरी माहिती द्यावी म्हणून व्हिडिओ बनवत आहे. तो म्हणजे जी डाळिंब पिकात सध्या जे प्रॉब्लेम चालू आहेत, पिन होल बोरर असू द्या, मर रोग असू द्या, तेलकट असू द्या, त्यामुळे बऱ्याच भागातील डाळिंब नामशेष होण्याच्या मार्गावर आहे किंवा नामशेष बऱ्याच ठिकाणी झालेलं पण आहे. तर त्यावर पर्याय म्हणून त्या ज्या काही समस्या येतात डाळिंब पिकात त्यावर पर्याय म्हणून बैरागवाडीचे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, श्री प्रवीण दिलीप माने यांनी प्रवीण डाळिंब एक खोड तंत्रज्ञान विकसित केले. तर त्याचे जे काही ठळक वैशिष्ट्ये आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर डाळिंब एक खोड तंत्रज्ञान जे आहे त्यामध्ये जे वैशिष्ट्य आहे त्यामध्ये सर्व प्रथम जे बागेची लागवड आहे, जी लागवड आहे ती सात बाय अकरा या अंतरावर आहे. त्यानंतर ही पद्धतीने या पद्धतीने जर आपण लागवड केली तर आपण अठरा महिन्यात पहिलं फळ तोडू शकतो. तर ज्यावेळेस लागवड होते त्यावेळेस छाटणी तंत्रज्ञान खूप महत्त्वाचं आहे. छाटणी करत असताना जे आपण लावलेलं झाड आहे सात बाय अकरा फुटावर ते जमिनीपासून स पाच फूट हुबट पद्धतीने आपण ते वाढवायचं आहे. आणि हुबट झाल्यानंतर ते ज्या ज्या आडव्या ब्रांचिंग आहेत त्या सर्वसाधारण तीन फुटापर्यंत आडव्या ब्रांचिंग करून झाडाची संतुलित एकसारखी वाढ बनवून घ्यायची. <clears throat> या फा तंत्रज्ञानामध्ये जी काही एक खोड पद्धत आहे त्यामध्ये डाळिंबाच्या शेंड्यापासून संपूर्ण ज्या ज्या काही मालकाड्या आहेत, फांद्या आहेत, उपफांद्या आहेत, तसेच संपूर्ण खोडावर सूर्यप्रकाश पडतं आणि त्यामुळं जीवाणूजन्य जे तेलकट रोग आहे किंवा पिनवर पिन होल बोरर असेल किंवा इतर ज्या किडींच्या किडींपासून झाडाला प्रॉब्लेम होतो त्यावर आपल्याला कंट्रोल करता येतो. त्याशिवाय डाळिंब पिकात <clears throat> एक खोड पद्धत केल्यामुळे झाडं सुटसुटीत होतात, त्यामुळे सूर्यप्रकाश जो आहे तो पूर्णपणे खाली त्याच्या बुडात किंवा जमिनीवर पूर्णपणे पडत असतो. त्यामुळे जमिनीत जे होणारे रोग आहेत जसं की मर असू द्या किंवा सूत्रकृमी ज्याला आपण निमॅटोड असं म्हणतो, या बुरशीजन्य रोगांवर पण आपण मात करू शकतो. त्यानंतर सूर्यप्रकाश या <clears throat> नैसर्गिक घटकांच्या उपयोगामुळे ज्या फळकांड्या आहेत त्या एकसारख्या पद्धतीने पक्व होतात, त्यामुळे एकसारखी फुलधारणा होते आणि फळधारणा होते. पारंपरिक लागवडीमध्ये जे जे आपण बुडातून खालून जे वॉटरशूट किंवा नवीन नवती येत होते जे शेंड्याच्या बागेला नवती येत होते ते नवती काढण्याचा असू द्या किंवा खोडाजवळ जी येणारी नवती असू द्या, वॉटर शूट, तो काढण्याचा खूप जास्त खर्च होता आणि ते खर्च काढल्यामुळे झाडाला पण इजा होत होती. शिवाय ते काढण्यासाठी आपल्याला मजुरी पण खूप जास्त असते, मेहनत जी वाढत होती आणि आपला वेळ वाया जात होता. या सर्वांची बचत या लागवडीमध्ये होणार आहे, कारण की हे लागवड एक खोड केल्यामुळे आपण खोडाभोवती कपडा गुंडाळून तो आत मुजून टाकतो, म्हणजे नवीन जे खालून नवते येतात किंवा वॉटरशूट येतात ते येत नाहीत. सूर्यप्रकाश एकसारखा पडल्यामुळे फळ फळधारणा पण एकसारखी होते. शिवाय एक खोड पद्धत केल्यामुळे झाड सुटसुटीत राहते आणि त्यामुळं ज्यावेळेस आपण फवारणी करतो त्यावेळेस झाडावर फवारणी करत असताना कव्हरेज चांगले मिळते. शिवाय लागणारे जे पाणी आहे, औषध आहे ते पण कमी लागतं. त्यामुळं आपला होणारा जो रासायनिक फवारणीवर होणारा खर्च आहे तो पण खर्च कमी होतो. त्यामुळे आपण निर्यातक्षम उत्पन्न चांगलं काढू शकतो. तसेच जर आपण सेंद्रिय खताचा संतुलितपणे वापर केला तर जमिनीचे आरोग्य पण सुधारते, सुपीकता वाढते आणि उत-, चांगली उत्पन्न आपल्याला मिळत जाते. शिवाय डाळिंब बागेत भरपूर सूर्यप्रकाशाचा वापर, शिवाय मोकळी हवा इत्यादीमुळे डाळिंबाचे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्यामुळे जो आपला होणारा फवारणीचा खर्च आहे तो कमी होऊन आपल्याला उत्पन्न चांगलं मिळतं. त्यामुळे जर तुम्ही जर हे प्रवीण डाळिंब एक खोड तंत्रज्ञान जर विकसित केलं तर नक्की तुम्हाला याचा फायदा होणार आहे. त्यासाठी तुमच्या आजूबाजूला आसपास किंवा प्रवीण माने यांची बैरागवाडीला स्वतःची पण बाग आहे, तिथे तुम्ही स्वतः जावा, एकदा बाग बघा, पूर्ण प्रॅक्टिकली माहिती घ्या. ते तंत्रज्ञान विकसित जे त्यांनी केलं ते तुम्ही चांगलं समजून घ्या आणि त्यानंतर त्यावर तुम्ही ते प्रयोग करू शकता आणि चांगलं उत्पन्न मिळवू शकता. तर नेहमी आपला प्रयत्न असतो की कोणतंही पीक असू द्या, डाळिंब असू द्या, आंबा असू द्या, सीताफळ असू द्या किंवा शेतीबद्दल जे काही असतील ते आपण तुमच्यापर्यंत नेहमी पाठवण्याचा प्रयत्न करतो. आणि तुमच्यासारख्यांचं जर आपल्याला सहकार्य भेटतं, तुम्ही एवढा चांगला प्रतिसाद प्रतिसाद देता, त्यामुळं अजून जे असे नवीन नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी चांगली आपल्याला प्रेरणा मिळते. तर धन्यवाद सर्वांचे. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपला कोणताही व्हिडिओ असेल तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. त्या व्हिडिओमध्ये कोणत्या गोष्टी तुम्हाला आवडल्या किंवा कोणती गोष्ट आवडली नाही तेही तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता किंवा जास्तीत जास्त जे लोकांपर्यंत तुम्ही पाठवा, जेणेकरून त्या व्हिडिओमधला शंभर राहिले कमीत कमी दहा टक्के ती लोकांना त्यातला फायदा होईल. धन्यवाद.